हा, आज दिवस 10वा, बरोबर आहे? आपला गणित पंधरवाडा, बरोबर आहे की नाही? तर गणित पंधरवाडा आपण दिवस 10वा दिवस गणित पंधरवाड्यामध्ये आज 10वा दिवस आहे आणि आपण आज भूमितीकडे वळलेलो आहोत. कोणाकडे? भूमिती. आता भूमिती, भूमिती, भू म्हणजे जमीन आणि मिती म्हणजे मोजणे, बरोबर आहे की नाही? तर गणितामध्ये देखील काही मापन आहेत, जे वर्तुळ आहे, आयात आहे, चौरस आहे, चौकोन आहे, त्याच्या ज्या काही बाजू आहेत त्यावरून देखील आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहायची असते. आता इथं तुमच्या समोर काय दिलेलं आहे?
वर्तुळ.
वर्तुळ. हा पूर्ण वर्तुळ किती अंशाचा आहे माहिती आहे का? कोण सांगू शकाल का?
360.
360 अंश. Very good. किती अंशाचा आहे पूर्ण वर्तुळ हा? 360 अंश. 360 अंश. मग आणि हा त्रिकोण किती अंशाचा आहे?
180.
180 अंश, बरोबर आहे. तीन बाजू आहेत, तीन बाजू दिसत आहे आणि ह्या तीन पाय कोन आहे. या तीनही कोनाच्या मापाची बेरीज किती अंश असते? 300 म्हणजे 180 अंश, बरोबर आहे. आणि चौरस म्हटलं तर त्याला चार कोन असतात, बरोबर आहे. आणि चारही बाजू सारख्या असतात. चौरस म्हटलं तर चारही बाजू काय असतात? समान. आणि याचे प्रत्येक कोन किती अंशाचे असते? Right angle, right angle, right angle म्हणजेच काटकोन, काटकोन त्रिकोण म्हणजे प्रत्येक कोन किती असते? 90 अंशाचा असते. म्हणजे या चारही कोनाची जर बेरीज केली तर किती येते? 360. आणि हे काय आहे हा सांगा बरं, काय आहे? आयात. आयाताचा प्रत्येक कोन देखील 90 अंशाचा असतो, बरोबर आहे. आणि समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या असतात. समोरासमोरील बाजू सारख्या असतात. आज आपण काय पाहणार आहोत? वर्तुळ. तुम्ही पाचव्या वर्गात देखील वर्तुळ शिकलेले आहेत, बरोबर? म्हणजे पूर्ण हा जो वर्तुळ आहे तो वर्तुळ किती अंशाचा आहे? 360 अंशाचा आहे, बरोबर आहे. तर आता या वर्तुळावर जे काही बिंदू दिलेले आहेत त्या बिंदूला दिले जाणारे नाव आहे. बघा, वर्तुळाच्या अंतर्भागातील बिंदू, अंतर्भाग म्हणजे वर्तुळाच्या आतील भाग, अंतर्भाग म्हणजे काय? वर्तुळाच्या आतील भाग. आता वर्तुळाच्या आतील भागामध्ये बिंदू दिलेला आहे, त्या बिंदूचं नाव काय आहे?
वाय.
वाय. जर समजा इथं जर दिलं तर याचं काय होतं? हे अंतर्भागात आहे का बाह्य भागात आहे?
अंतर्भागात.
अंतर्भागात. बाह्य आहे का? वर्तुळाच्या बाहेर आहे का?
नाही.
अंतर्भाग म्हणजे वर्तुळाच्या आतमध्ये. आता एक्स ऑलरेडी दिलेला आहे, त्यामुळे मी त्या ठिकाणी दुसरं अक्षर घेतो, ए घेतो. ठीक आहे, म्हणजे तो अंतर्भागातील बिंदू आहे, बरोबर आहे. आता वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू, बाह्य भाग म्हणजे वर्तुळ जे आहे, हे वर्तुळ आहे पूर्ण, नाही का? वर्तुळ आहे, वर्तुळाच्या बाहेर, बाहेर म्हटलं तर बाहेर आला पाहिजे. जसं इथं बाहेर आहे, काय दिलेलं आहे? बिंदू झेड दिला आहे की नाही? तर तुम्ही इथं जर समजा एक बिंदू दिला, हा की काय आहे कोणता?
बी.
बी आहे. बाह्य भागात आहे की आतमध्ये आहे?
बाह्य भागात.
बाह्य भागात आहे. मग वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आणि अंतर्भागातील बिंदू तुम्हाला ओळखता येईल का?
हो sir.
Very good. आता जे कोणते वर्तुळावर जर राहिले, जर समजा वर्तुळावर राहिले, वर्तुळावरील बिंदू म्हणजे या वर्तुळावर बरोबर बिंदू दिलेला आहे. आता वर्तुळावर बिंदू कोणता आहे? कोणता आहे? हा बिंदूचं नाव कोणता आहे?
एक्स.
एक्स. आता समजा मी वर्तुळावर दिला इथे आणि याला नाव दिलं मी सी. कोणतं दिलं?
सी.
सी. समजा इथं मी बिंदू दिला आणि हा वर्तुळावर आहे का बघा, वर्तुळावर आहे का?
नाही.
वर्तुळावर नाही आहे, वर्तुळावर नाही आहे, वर्तुळाच्या बाहेर आतमध्ये नाही ना, वर्तुळाच्या बाहेरही नाही, वर्तुळावर बरोबर म्हणजे इथे वर्तुळावर दिलं, याला नाव दिलं.
हो सर. हो सर.
मग याला वर्तुळावर म्हणाल का वर्तुळाच्या आतमध्ये म्हणाल की वर्तुळाच्या बाहेर म्हणाल?
वर्तुळाच्या.
वर्तुळावर म्हणजे हे जे वर्तुळ आहे पूर्ण बिंदू बिंदूंनी बनलेलं आहे. कशा कशाने बनलेलं आहे?
बिंदू.
बिंदू बिंदून बनलेलं आहे. आता बरोबर स्पष्ट दिसत आहे. हा, आता हे वर्तुळावरील बिंदू, बाह्य भागातील बिंदू आणि अंतर्भागातील बिंदू ओळखता येईल तुम्हाला?
हो sir.
Very good. आता वर्तुळाचा हा काय आहे? वर्तुळ केंद्र. वर्तुळ केंद्र. जसं आता मी याला वर्तुळ केंद्र बनवलं आणि कंपासनं जर वर्तुळ काढला, समजा काढला, तर याचा हे काय होईल? वर्तुळ केंद्र होईल. काय होईल? वर्तुळ केंद्र.
वर्तुळ केंद्र.
तसाच इथं वर्तुळ केंद्र म्हणजे या केंद्रापासून तर इथपर्यंतचं अंतर प्रत्येकाचं काय राहील? समान राहील. बरोबर आहे. आता इथं वर्तुळ केंद्रापासून वर्तुळ वर्तुळावर पर्यंत, वर्तुळ केंद्रापासून तर वर्तुळापर्यंत असलेल्या रेषेला काय म्हणतात? काय म्हणतात? त्रिज्या. आणि इंग्लिशमध्येच त्याला रेडियस म्हणतात आणि रेडियस हे आर या चिन्हानं दर्शवलं जाते. ओके, म्हणजे वर्तुळ केंद्रापासून. आता ही त्रिज्या होईल का मला सांगा बरं, मी जे काढत आहोत ते त्रिज्या होईल का? हे त्रिज्या होईल का?
नाही सर.
वर्तुळ केंद्रापासून वर्तुळ कंसापर्यंत जी रेषा काढली जाते त्याला देखील काय म्हणतात? रेडियसच म्हणतात, त्रिज्याच म्हणतात. मग ती अशी काढो किंवा ही जरी काढलं तर ही त्रिज्याच झाली. काय झाली? त्रिज्याच झाली. असंही जरी काढलं तरी ही त्रिज्याच झाली. ओके, समजलं? वर्तुळ केंद्रापासून तर वर्तुळ कंसापर्यंत जी रेषा काढली जाईल त्या रेषेला काय म्हणतात? त्रिज्या, रेडियस. बरोबर. आता वर्तुळ केंद्राच्या मध्यातून, वर्तुळ केंद्राच्या मध्यातून जाणारी आणि वर्तुळाचे दोन भाग करणारी, वर्तुळ केंद्रातून जाणारी आणि वर्तुळाचे दोन भाग करणारा त्याला म्हणतात व्यास. काय म्हणतात? व्यास. डायमीटर, इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डायमीटर. आणि डायमीटर हे नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असते, त्रिज्येच्या दुप्पट, त्रिज्येच्या दुप्पट. आता ही एक त्रिज्या झाली, याला समजा आपण नाव दिलं OS किंवा OY, म्हणजे OS ही एक त्रिज्या झाली, OS ही एक त्रिज्या झाली, बरोबर की नाही? आणि OY ही एक त्रिज्या झाली, म्हणजे हे दोन्हीही त्रिज्या एकत्र आली, म्हणजे ही एक पूर्ण S पासून तर Y पर्यंत SY ही एक काय झाली? वर्तुळाचा व्यास. आणि वर्तुळाचा व्यास ही सर्वात मोठी काय असते? जीवा असते. जे वर्तुळाच्या मध्यातून जी जाते त्याला सर्वात मोठा व्यास झाला आणि सर्वात मोठी ती जीवा झाली. आता वर्तुळ केंद्रावर म्हणजे वर्तुळावर कोणत्याही दोन बिंदूला छेदणाऱ्या, बरोबर आहे, कोणत्याही दोन बिंदूला छेदणाऱ्या, बोलत कोण आहे रे?
सर, हे पाय पसरून बसत आहे सर.
वर्तुळ जे वर्तुळावरील जे दोन बिंदू आहेत त्याला काय म्हणतात? जीवा म्हणतात. मग आता कोणतेही दोन बिंदू असो, हा एक आणि हा एक. आता समजा एक्स हा दिलेला आहे आणि हा झेड, म्हणजे एक्स झेड हे देखील काय झालेली आहे? एक जीवा झालेली आहे. परंतु वर्तुळावरील सर्वात मोठी जीवा कोणती असते? तर वर्तुळाच्या मध्यभागातून जे जाते त्याला काय म्हणतात? वर्तुळाचा व्यास म्हणतात आणि व्यास डायमीटर म्हणतात. आणि त्याचं सूत्र काय आहे? डायमीटर हे त्रिज्येच्या काय असते? दुप्पट असते, त्रिज्येच्या दुप्पट. इथं बघा, हे एक त्रिज्या OX ही एक त्रिज्या आणि OY ही एक त्रिज्या, बरोबर आहे की नाही? दोन त्रिज्या आहेत. तर त्यामुळे कोणतेही जे दोन बिंदू आहेत ते दोन बिंदू जे जोडतात, म्हणजे वर्तुळ केंद्रावरील कोणतेही, हा समजा वर्तुळ आहे तर हा वर्तुळ केंद्र, तर कोणतेही वर्तुळ केंद्रावरील कोणतेही दोन बिंदू ला जे जोडते त्याला काय म्हणते? रेडियस म्हणतात, म्हणजे जीवा म्हणतात. जीवा काय म्हणतात? जीवा, जीवा, जीवा म्हणतात, बरोबर. आणि वर्तुळ केंद्रापासून तर वर्तुळापर्यंत जी असते ती म्हणजे रेडियस, त्रिज्या. आणि वर्तुळ केंद्रातून जी जाते त्याला म्हणतात डायमीटर. आणि वर्तुळाचा व्यास डायमीटर ही सर्वात मोठी जीवा असते, बरोबर. हा, आणि वर्तुळ केंद्र जीवा. आता बघा इथे ही एक वाय आणि ह्या एक्स, एक्स वाय ही एक काय आहे मग मला सांगा बरं, ही एक एक्स वाय हे काय आहे? जीवा आहे. काय आहे? जीवा आहे. आणि आता हे जे आहे हे काय आहे?
त्रिज्या.
त्रिज्या. ही त्रिज्या होईल का? ही
जीवा.
जीवा होईल का? वर्तुळ, वर्तुळ कस नाही रे, वर्तुळ कंस. वाचत असताना वर्तुळ कंस. आता मी पुन्हा तुम्हाला इथे दुसरा एक वर्तुळ काढून दाखवतो आणि त्याच्यावरचे नाव सांगतो, बरोबर आहे. हा काय आहे? केंद्र, म्हणजे वर्तुळाचा केंद्र. ही काय आहे? त्रिज्या. Very good. आता आणखी जर समजा मी यालाच वाढवलं तर हे काय होईल? डायमीटर. डायमीटर म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट असते, दोन त्रिज्या म्हणजे एक डायमीटर. आता ही काय होईल? ही काय होईल?
जीवा.
जीवा. काय होईल? जीवा, बरोबर आहे. आता मी हे जे बिंदू लिहिलं हे वर्तुळाच्या अंतर्भागातला बिंदू आहे का बाह्य भागातला बिंदू आहे?
आता मी समजा बिंदू इकडे लिहिलो, हा बाह्य भागातला राहील का अंतर्भागातला राहील? बाह्य भागात. आता हा वाला जो बिंदू लिहिलो तो अंतर्भागात राहील की बाह्य भागात राहील ते मला सांगा, का वर्तुळावर राहील? वर्तुळावर. मग तुम्हाला आता वर्तुळाच्या अंतर्भागातील बिंदू, वर्तुळाच्या आतमधला बिंदू, वर्तुळाच्या बाह्य भागातला बिंदू म्हणजे बाहेर राहिला तर बिंदू म्हणजे पॉइंट. वर्तुळावर जर राहिलं तर त्याला वर्तुळावरील बिंदू म्हणतात. आणि कोणतेही दोन वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदूला छेदणाऱ्या रेषेला काय म्हणतात? काय म्हणतात? जीवा म्हणतात. म्हणजे जीवा इथं XZ ही एक जीवा आहे, हे XY ही एक जीवा आहे. ओके. हा, आणि वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा व्यास म्हणजे वर्तुळाच्या मध्यातून. आता वर्तुळाच्या मध्यातून म्हणजे इथूनही जरी गेली, इथूनही तरी ते वर्तुळाचा व्यास होईल आणि ते सर्वात मोठी जीवा राहील. म्हणजे वर्तुळ केंद्रातून जे जाते ते म्हणजे सर्वात मोठी जीवा राहील. ओके, हा समजलं का? हा, ओके. हा, तर आता मी हे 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 करू का?
हो सर.
हा.
हो सर.